नमस्कार माझ्या प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, मी प्राध्यापक मारुती विठ्ठल शेळके आपल्या सर्वांचं आपल्या सर्वांच्या लाडक्या व्यासपीठावर अर्थात शेळके मास्टरमाइंड अकॅडमीच्या या व्यासपीठावर सहर्ष सहर्ष असे स्वागत करीत आहे. खरोखर एक गोष्ट सुरुवातीलाच मी अगदी माझ्या भाग्याची आणि आनंदाची समजेल की ज्यांना समाजाचा शिल्पकार, समाज परिवर्तनाचा अभिकर्ता म्हणून गणलं जातं, ज्यांची तुलना गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, अगदी या उक्तीप्रमाणे परमेश्वराची तुलना ज्यांशी केली जाते ते म्हणजे शिक्षक, ते म्हणजे शिक्षिका. आणि अशा शिक्षकांची, अशा गुरुजनांची सेवा करण्याचं भाग्य मला गेल्या 18 वर्षापासून मिळालं. म्हणजे गेल्या 18 वर्षापासून शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये शिक्षक भरतीचे आपण क्लासेस घेतो. आपली शेळके मास्टरमाइंड अकॅडमी ऑफलाईन आणि ऑनलाईन गेल्या 18 वर्षापासून कार्यरत आहे. आणि मग यामध्ये फक्त शिक्षक भरतीच नाही तर यामध्ये शिक्षण विस्तार अधिकारी असेल, केंद्र प्रमुख असेल, याही भरत्यांचे कोर्सेस, याही परीक्षांचे कोर्सेस आपण सातत्यानं घेत आलो आहोत. आणि त्यासाठी आपल्याकडे अत्यंत अनुभवी, अत्यंत कुशाग्र आणि अत्यंत हाय क्वालिफाईड, हाय एज्युकेटेड अशी टीम आहे. आणि या टीम बरोबरच आपल्या सर्वांना एक आनंदाचे, आपण सर्व गुरुजन एका परीक्षेची वाट पाहत होते आणि ती परीक्षा म्हणजे केंद्र प्रमुख. आणि काल 29 तारखेला केंद्र प्रमुख पदाची अपडेट आली, परीक्षेची तारीख आली आणि त्यावर आपण 5 मिनिट फक्त डिस्कस करणार आहोत. फक्त 5 मिनिट पहा. आणि त्यानंतर मग सर्व शिक्षकांना सर्वांना सांगू इच्छितो की आपल्या शेळके मास्टरमाइंड अकॅडमी ऍप्लिकेशन मध्ये जे 12:30चं गणित बुद्धिमत्तेचं लेक्चर असणार होतं ते लेक्चर लगेच सुरू होणार आहे. 5 मिनिट फक्त जॉईन राहा. केंद्र प्रमुख पदाची जी अपडेट आलेली आहे त्याबद्दल मी तुम्हाला सांगतोय. तर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद या परीक्षा परिषदेमधून घेतली जाणारी, या परीक्षा परिषदेच्या माध्यमातून होणारी जी भरती आहे केंद्र प्रमुख पदाची, त्याबद्दलची अपडेट पहा. इथं 29/9/2025 ही अपडेट आहे. 29 तारखेची ही अपडेट आलेली आहे. आणि काय अपडेट आहे पहा, अपडेट काय आहे तर समूह साधन केंद्र समन्वयक, समूह साधन केंद्र समन्वयक हे जरा मोठं नाव आहे, नवं नाव आहे, खरं आपण शॉर्टमध्ये म्हणतोय केंद्र प्रमुख. मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा 2025 प्रसिद्धी निवेदनाबाबत. ओके, तर अशा रीतीनं इथं या GR मध्ये शासनानं आपल्याला या परीक्षेची अपडेट दिलेली आहे. पहा, ते अपडेट आपण समजून घेणार आहोत. महाराष्ट्र शासनाच्या शासन पत्र क्रमांक संकीर्ण 2022 प्रक्र 81 बर डॅश डॅश 15/9/2022 व शासन निर्णय दिनांक 29/8/2025 अन्वये महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीनं समूह साधन केंद्र समन्वय केंद्र प्रमुख मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा 2025 चे आयोजन ऑनलाईन पद्धतीनं माहे डिसेंबर 2025 म्हणजे डिसेंबर 2025 मध्ये करण्यात येत असून परीक्षेसंदर्भातील प्रसिद्धी निवेदन यासोबत जोडलेले आहे. ओके, तर अशा रीतीनं की डिसेंबर 2025 म्हणजे आता सप्टेंबर संपला तर आपल्याकडं ऑक्टोबर आणि नोव्हेंबर अशा तयारीसाठी 2 महिन्यांची वेळ आहे, 2 महिन्यांचा कालावधी आहे. अजून थोडंसं पुढचं प्रसिद्धी पत्रक पहा की समूह साधन केंद्र समन्वय केंद्र प्रमुख मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा 2025 डिपार्टमेंटल केंद्र प्रमुखची जी भरती आहे ती. आणि यामध्ये तुम्हाला सांगितलंय की महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्हा परिषद मधील कार्यरत प्राथमिक शिक्षकांना केंद्र प्रमुख पदावर विभागीय मर्यादित स्पर्धा परीक्षेद्वारे नियुक्ती देण्यासाठी समूह साधन केंद्र समन्वयक म्हणजेच केंद्र प्रमुख मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा 2025 या परीक्षेचे ऑनलाईन पद्धतीनं दिनांक 1 डिसेंबर 2025 ते 5 डिसेंबर 2025 1 ते 5 या कालावधीत आयोजन करण्यात येणार आहे. परीक्षेबाबतची अधिसूचना, वेळापत्रक व ऑनलाईन आवेदनाबाबतची माहिती महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येते. वेळोवेळी ती अपडेट पाहावी. बर, मी इथं फक्त महत्वाची महत्वाची माहिती, आता प्रत्येक जिल्ह्याच्या जागा दिलेल्या आहेत, भरपूर जागा आहेत, खूप जागा आहेत आणि त्या जागांसाठी आपल्याला एक परीक्षा दिली की केंद्र प्रमुख पदासाठी आपल्याला आपण पात्र होता येतं. ही पात्रता काय आहे यासाठी आपल्याला 2 ते 3 GR details मध्ये पाहायचे, म्हणून मी आता तुम्हाला फक्त अपडेट आली डिसेंबर मध्ये परीक्षा आहे हे सांगणार आणि एकच फक्त महत्वाची अट सांगणार आहे. पहा इथं वाचा 4.5 क्रमांक, वेळोवेळी निर्गमित शासन निर्णय व माननीय न्यायालयाच्या निर्देशानुसार पात्रतेत बदल होऊ शकतो. तसेच माननीय न्यायालयाच्या निर्देशानुसार वेळोवेळी शासन धोरण व निर्गमित होणाऱ्या शासन निर्णयानुसार महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा TET पात्र होणे अनिवार्य आहे. म्हणजे तुम्हाला इथल्या या अधिसूचनेनुसार केंद्र प्रमुख पदासाठी तुम्हाला TET सुद्धा पात्रतेची कंपल्सरी अट घातलेली आहे. TET compulsory आहे. ओके, आणि मग या तयारीसाठी तो जो तुमचा पेपर होणार आहे, जी परीक्षा होणार आहे ती परीक्षा दोन विभागामध्ये होणार आहे. इथं विभाग 1 आणि विभाग 2. मग विभाग 1 मध्ये नाव दिलंय बुद्धिमत्ता व अभियोग्यता. आणि विभाग 2 मध्ये नाव दिले शालेय शिक्षणातील नियम, अधिनियम व शैक्षणिक नवविचार प्रवाह. मग या दोन्हीमध्ये पहा अभियोग्यता, यामध्ये जे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीला जे टॉपिक आहे तार्किक क्षमता, वेग आणि अचूकता, भाषिक क्षमता, त्यामध्ये अभियोग्यतेमध्ये इंग्रजी पण आहे, इंग्रजी भाषिक क्षमता, त्याचबरोबर मराठी भाषिक क्षमता आहे, म्हणजे इंग्रजी मराठी दोन्ही भाषा आहे, अवकाशीय क्षमता, कल, आवड, समायोजन, म्हणजे आलो आपल्या बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्राच्या उपयोजनात्मक प्रश्नाकडे, आणि व्यक्तिमत्व बालमानसशास्त्राचा भाग आला इत्यादी, बुद्धिमत्ता, आकलन, वर्गीकरण, समसंबंध, क्रमश्रेणी, तर्क व अनुमान, कूट प्रश्न, सांकेतिक भाषा, लयबद्ध मांडणी, जे आपण सर्व कोणाला देता येते, ज्यांची 6 वर्ष सेवा झालेली आहे, 1 जानेवारी 2025 पर्यंत शिक्षक म्हणून ज्यांची सेवा झालेली आहे जिल्हा परिषदेच्या शिक्षकांना, जिल्हा परिषदेच्या शिक्षकांना ही ज्यांची 6 वर्षे 1 जानेवारी 2025 पर्यंत 6 वर्षे सेवा झालेली आहे त्यांनाच देता येते, लक्षात राहू द्या. म्हणजे जे ऑलरेडी शिक्षक आहेत अशा शिक्षक बांधवांसाठी, शिक्षक भगिनींसाठी ही परीक्षा असणार आहे. पहा विभाग 2 मध्ये भारतीय राज्यघटनेतील शिक्षण विषयक तरतुदी, संबंधित सर्व कायदे, योजना, अद्ययावत शासन निर्णय, शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या प्रमुख संस्था, संघटन व त्यांचे कार्य, माहिती तंत्रज्ञान वापर प्रात्यक्षिक, अभ्यासक्रम व मूल्यमापन, अध्ययन अध्यापन पद्धती, आला आपलं बालमानसशास्त्र इथं, अभ्यासक्रम, मूल्यमापन, बालमानसशास्त्र, माहितीचे विश्लेषण व मूल्यमापन आपल्या बालमानसशास्त्रातच थोडा वेगळा भाग आहे, विषयनिहाय आशय ज्ञान आणि सामान्य ज्ञान, विशेष करून इंग्रजी विषय ज्ञान, संप्रेषण कौशल्य, समाज संपर्क साधने. एकूण विभाग 2 आहेत, एकूण विभाग भाग 1 आणि 2. अशा रीतीनं हा संपूर्ण अभ्यासक्रम त्यांनी दिलाय. हा 2022-23च्या जाहिरातीमध्ये दिला होता आणि तेव्हाच आपण याचा संपूर्ण अभ्यासक्रम, संपूर्ण कोर्स कंप्लीट करून ठेवलाय. आणि आता उद्यापासून हा कोर्स जो आहे लाईव्ह स्वरूपामध्ये आपण पुन्हा सुरू करत आहोत. पहा आता पहा की पूर्वी सन 2023 मध्ये ऑनलाईन आवेदनपत्र भरलेल्या उमेदवारांसाठी शासन निर्णयानुसार ऑनलाईन आवेदन पत्रामध्ये दुरुस्तीसाठीचा कालावधी, त्यांना परत फॉर्म भरायचा नाही, फक्त काही ज्या दुरुस्ती करायच्या त्या 8 ऑक्टोबर ते 18 ऑक्टोबर 2025 पर्यंत त्यांना मुदत दिली. नवीन उमेदवारांसाठी ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा कालावधी आहे 25/10/2025 ते 10/11/2025. नवीन फॉर्म भरण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याकरिता अंतिम दिनांक 10/11 ते 10/11/2025 पर्यंत, रात्रीपर्यंत. ऑनलाईन परीक्षा दिनांक दिलेले 1 डिसेंबर 2025 ते 5 डिसेंबर 2025 या कालावधीत असणार आहे. तर अशा रीतीनं संपूर्ण मागचे GR आणि हे GR सर्व डिटेल्स आपल्याकडे आपल्या टेलिग्राम लिंकवर हे सगळे GR टाकून ठेवलेत, जेणेकरून तुम्ही अतिशय डिटेलमध्ये सगळ्या बारीक गोष्टी तुम्ही वाचू शकता, समजू शकता. त्याच्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिलेली आहे त्या लिंकवरून ग्रुप जॉईन करा, त्या ग्रुपवर तुम्हाला हे सगळं मिळेल. आणि या केंद्र प्रमुख भरतीच्या तयारीसाठी आपला 90% रेकॉर्ड स्वरूपातला कोर्स तयार आहे. त्याचबरोबर आपण उद्यापासून पुन्हा त्यामध्ये लाईव्ह रेकॉर्डेड स्वरूपातले नवीन लेक्चर अपडेट करणार. यासाठी पहा, विभाग 1 आणि विभाग 2 दोन्हीसाठी आपला कोर्स तयार झालेला आहे, सुरू झालेला आहे. प्ले स्टोअरला जा, Shelke mastermind academy application download करा आणि तुम्हाला पेपर 1 आणि 2चा एकत्रित कोर्स सुद्धा एकत्रित इथं तुम्हाला दिसेल, तो कोर्स जॉईन करू शकता. किंवा तुम्हाला फक्त केंद्र प्रमुख विभाग 2चा कोर्स जॉईन करायचा असेल तो सेपरेट तुम्हाला जॉईन करता येईल. त्याचबरोबर अभियोग्यता, बुद्धिमत्ता व अभियोग्यता हा जो केंद्र प्रमुख पेपर विभाग 1 जो आहे तो कोर्स सुद्धा तुम्ही स्वतंत्र जॉईन करू शकता. तुम्हाला तशा पद्धतीचे ऑप्शन दिलेले आहेत, त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी अवेलेबल करून ठेवलेल्या आहेत. कुठली शंका असल्यास अवश्य माझ्या नंबरवर, स्क्रीनवर तुम्हाला जो नंबर दिसतोय त्या नंबरवर मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता, कॉल करू शकता. चलो, अपडेटसाठी केंद्र प्रमुख भरतीची ही जी अपडेट देण्यासाठी छोटासा व्हिडिओ केला होता, 5च मिनिटामध्ये आपल्या शेळके मास्टर माइंड अकॅडमी ऍप्लिकेशनमध्ये गणित बुद्धिमत्तेचं आदरणीय श्री शिंदे सरांचं लाईव्ह लेक्चर सुरू होईल. सगळ्यांनी जॉईन झालेल्या माझ्या सर्व शिक्षक बांधवांनी, शिक्षिका भगिनींनी या अपडेटसाठी किंवा या लेक्चरला एकदा लाईक करावं आणि या प्रकारच्या सगळ्या अपडेट मिळवण्यासाठी, कोर्स जॉईन करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सगळ्या प्रकारच्या अपडेट तुम्हाला मिळतील. चलो, आज के लिए इतना ही. आजच्या लेक्चरमध्ये इथंच थांबूया.